मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा घेऊन मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रामध्ये फेमस झाले. मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाचा मुद्दा जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटीमधून सुरू केला. मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी लावून धरलेली त्यांची लढाई ही काही प्रमाणात यशस्वी देखील ठरली. मनोज जरांगे पाटील यांना सरकारने तारीख पे तारीख दिली. सरकारनं त्यांचा विषय खूप काही मनावर घेतला नाही. मनोज जरांगे पाटील यांना सरकारने अल्टिमेट दिलेल्या तारखेनुसार मराठा समाजाला इच्छुक असं उत्तर न मिळाल्यामुळे मनोज जरांगे पाटील हे प्रत्येक वेळेस आक्रमक झालेले आपल्याला दिसून आले. मनोज जरांगे पाटील हे सतत बोलत गेले की तुम्ही जर माझ्या मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर मी तुमचं खूप वाईट करल आणि ते मनोज जरांगे पाटील यांनी करून देखील दाखवलं. लोकसभेच्या निवडणुका आल्या, त्या निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर हा 100% चालला. जरांगे फॅक्टर यांनी 3 टर्म राहिलेल्या खासदारांना देखील पाडलं. काही बड्या नेत्यांना देखील जरांगे फॅक्टरमुळे पराभव स्वीकारावा लागला. मनोज जरांगे पाटील यांचा खरा फॅक्टर चालला तो म्हणजे बीडमध्ये. बीडमध्ये पंकजा मुंडे वर्सेस बजरंग बाप्पा सोनवणे अशी लढत होती. पंकजा मुंडे हे गोपीनाथ मुंडे यांच्या वारसदार, त्या राजकीय घराण्यातून येत होत्या, तर बजरंग बाप्पा सोनवणे हे शेतकरी पुत्र अशी या दोघांमध्ये लढत होती. मनोज जरांगे पाटील यांनी पूर्ण पाठिंबा बजरंग बाप्पा सोनवणे यांना दिला आणि बजरंग बाप्पा सोनवणे हे विजयी देखील झाले. अवघ्या 6,000च्या फरकाने पंकजा मुंडेंचा पराभव झाला. त्यानंतर जरांगे फॅक्टरीची पूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा होऊ लागली आणि जरांगे पाटील यांना सरकारने दिलेल्या अल्टिमेटनुसार त्यांना आरक्षण न मिळाल्यामुळे जरांगे पाटील हे आक्रमक भूमिका घेत राहिले. लोकसभेनंतर विधानसभाच्या निवडणुका लागल्या. विधानसभाच्या निवडणुकामध्ये जरांगे फॅक्टर काही पूर्ण चालू शकला नाही. जरांगे पाटील म्हणत होते की आम्ही प्रत्येक ठिकाणी उमेदवार उभा करू, परंतु जरांगे पाटील यांनी उमेदवार न उभा करता आम्ही आता पाडापाडी करू असं देखील वक्तव्य केलं होतं. परंतु विधानसभेच्या निवडणुकामध्ये जरांगे फॅक्टरचा काहीही प्रभाव न पडल्याचा दिसून आलं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी राजकारणाचा विषय बाजूला ठेवला आणि देवेंद्र फडणवीस यांचं सरकार स्थापन झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे धाव घेतली. पाटलांनी मोठ्या संख्येत मराठा समाज आपल्या सोबतीला घेऊन मुंबईमध्ये रवाना झाले. मुंबईमध्ये गेल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी काही दिवस उपोषण केलं. सरकारने त्यांनी उपोषण मागे घ्यावे त्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु त्यांचे प्रयत्न असफल झाले. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी युक्ती लढवली आणि विखे पाटील यांच्या मार्फत मनोज जरांगे पाटील यांना आश्वासन दिलं आणि कुणबी प्रमाणपत्र ज्याच्याकडे असेल त्याच्या नातेवाईकाला आरक्षण देऊ अशी मोठी घोषणा केली. मुख्यमंत्र्यांनी जार देखील मनोज जरांगे पाटील यांच्या हातात दिला. मनोज जरांगे पाटील यांनी सगळ्यांना जार दाखवून तिथं उपोषण स्थगित केलं. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडल्यानंतर पूर्ण मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील हे आपापल्या गावात परतले. त्यानंतर काही लोकांना आरक्षण मिळाले, परंतु काही लोक अजूनही तसेच आहेत. त्या दिवसापासून मनोज जरांगे पाटील हे आरक्षणावर काहीही बोललेले दिसून येत नाहीत. आता मनोज जरांगे पाटील यांच्या डोक्यात फक्त राजकारण घुसलंय का असा मोठा प्रश्न आता पूर्ण समाजाला पडलेला आहे. तर पाहूयात आता मनोज जरांगे पाटील हे आरक्षणाविषयी पुढचं पाऊल काय उचलतात हे पाहणं खूप महत्वाचं आहे. तर तुमचं या विषयावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.